नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. वळूया पुढील बातमीकडे. भाजपानं राज्यातील तेवीस उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली असली तरी पक्षाच्या खासदार पुनम महाजन यांच्या उमेदवारीचा अद्यापही निर्णय घेण्यात आला नाही. महाजन यांना उमेदवारी नाकारल्यास उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी द्यायची कुणाला या पर्यायावरती पक्षात विचारविनिमय सुरू असल्याचंही समजत आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाबाबत पक्षानं अद्यापही निर्णय घेतला नाही. मुंबईतील पक्षाचे सध्या तीन खासदार आहेत. यापैकी गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक या दोन्ही विद्यमान खासदारांना पक्षाने पुन्हा उमेदवारी नाकारली आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.